जय शिवराय, जय ज्योती, जय लहूजी, जय अण्णाभाऊ, जय अहिल्या, जय भारत. मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान घेऊन माझी कर्म आणि जन्मभूमी असणाऱ्या पंढरपूर तालुक्यामध्ये पंढरपूर येथे आलेलो आहे. आज या अभियाना माझं महाराष्ट्रात तर सुरू आज आहे, पण कर्नाटक आणि मध्य प्रदेश आणि आता तेलंगणा राज्यामध्ये सुद्धा अभियानाचा प्रभाव वाढत आहे, गतिमान होत आहे आणि संपूर्ण बहुजन समाज बौद्ध धर्माचा स्वीकार करून घरवापसी करत आहे. हे महाराष्ट्र बुद्धाकडे, बहुजन समाज बुद्धाकडे येत असताना माझ्या कर्मभूमी असणारा पंढरपूर तालुक्यामध्ये माझं काहीच काम नसताना म्हणून मी आज आलोय आणि चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाला आजपासून मी पंढरपूर तालुक्यात सुरुवात करीत आहे. आणि आजच मी चळेगाव, पंढरपूर तालुक्यातील चळेगावातील रामहरी वाघमारे साहेब यांची मी चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या पंढरपूर तालुका संयोजक पदावर मी निवड केलेली आहे, निवड करीत आहे. आणि त्याच पद्धतीनं माझ्याबरोबर नऊ एप्रिल दोन हजार तेवीसला आपल्या पत्नीसहित पुण्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या उपस्थितीत एकशे एकतीस लोकांना मातंग, चर्मकार, माळी, धनगर, मराठा, बेलदार, लिंगायत आणि तीन फॉरेनच्या लोकांनी बौद्ध धर्माची दीक्षा पुण्याच्या आरेच्या बालेकिल्ल्यात म्हणणार नाही मी, मुक्ता साळवेंच्या नगरीत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नगरीत, जिजाऊंच्या नगरीत, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंच्या नगरीत मी बौद्ध धम्माची दीक्षाचा धम्मदीक्षा सोहळा केला. आणि त्याच्यामध्ये दीक्षा पंढरपूर तालुक्यातील पूर्वाश्रमीचे मातंग समाजाचे धनंजय आडगळे यांनी आपल्या पत्नीसहित बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. त्यांची मी राज्य कार्यकारिणीवर तर निवड झालेली अगोदर झालेली आहे, पण त्यांची सोलापूर जिल्हा चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या सोलापूर जिल्हा प्रभारी पदावर धनंजय आडगळे साहेब यांची मी निवड करत आहे. आणि त्यांनी पुन्हा एकदा सोलापूर जिल्हा माझी पंढरपूर तालुक्या कर्मभूमीमध्ये पूर्वी मी वीस पंचवीस वर्षापूर्वी काम केलेलं आहे, पंचवीस वर्ष गॅप पडलेला आहे, तो गॅप भरून काढून पुन्हा एकदा पंढरपूर तालुका, पंढरपूर शहर तालुका हा कधी काळी बुद्ध फुले, शिवराय, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराचा चळवळीचा केंद्र होता, प्रभावशाली केंद्र होतं. पुन्हा हे चळवळ पंढरपूर तालुक्याचा पंढरपूरला पुन्हा चळवळीचं पुनर्जीवित करण्याचं काम मी करेल. आणि त्याची सुरुवात पंढरपूर तालुक्यातील चळे गावात की ज्यांची मी राज्य तालुका पंढरपूर तालुका संयोजक पदावर चला आपल्या बुद्धाच्या घरी ह्या अभियानाच्या तालुका पंढरपूर तालुका संयोजक पदावर रामहरी वाघमारे यांची निवड केलेली आहे. त्यांनी सुरुवात आपल्या गावातून केलेली आहे आणि लवकरच पंढरपूर तालुक्यातील चळे या गावामध्ये लवकरच बहुजन बंधुभाव आणि धम्म परिषदेचं आयोजन आमचे राज्य नवीन आत्ताच नियोजित झालेले तालुका संयोजक हे आपल्या गावातून या अभियानाची सुरुवात करीत आहेत आणि त्यांच्या गावामध्ये लवकरच बहुजन बंधुभाव आणि धम्म परिषद आयोजित केलेला आहे. आणि त्या परिषदेमध्ये सर्व जातीगट, मग त्यात महार असतील, बौद्ध असतील, मातंग असतील, चर्मकार असतील, होलार असतील, धनगर असतील, न्हावे असतील, मराठा असेल, मुस्लिम असेल, आदिवासी असेल, या सर्व बहुजन बांधवांना बरोबर घेऊन बहुजन बंधुभाव परिषद आणि धम्म परिषद चळ्यामध्ये लवकरच होते आणि त्या कार्यक्रमाला मी स्वतः मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहे. तर चळे गावातील बहुजनांनी त्याचप्रमाणे पंढरपूर तालुक्यातील बहुजन बांधवांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. आणि पुन्हा एकदा माझं पूर्वीचं नाव विष्णू साठे होतं. मी पंढरपूर या पंचवीस वर्षापूर्वी काम करत असताना आता बहु दोन हजार सहाला बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन धम्मदीक्षेबरोबर नामांतर केलं आणि प्रबुद्ध साठे म्हणून महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा राज्यामध्ये हे मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान मी राबवत आहे. हे राबवत असताना माझं कर्मभूमी मागं राहू नये, माझी जन्मभूमी मागं राहू नये म्हणून मी पंढरपूर तालुक्यामध्ये आता बहुजन समाजाच्या परिवर्तन चळवळीस सुरुवात करतोय. पुन्हा एकदा पंढरपूर हे परिवर्तन चळवळीचं प्रभावी केंद्र मी बनवण्यासाठी आजपासून मी कार्यक्रम आज सुरुवात केलेला आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्यांना स्मारकाला साक्ष ठेवून आणि त्यांच्या प्रति सारा भारत बौद्धमय करू हे स्वप्नपूर्तीची, सारा भारत बौद्धमय करण्याची माझी कुवत नाही, सारा महाराष्ट्र बौद्धमय केल्याशिवाय प्रबुद्ध साठे मरणार नाही ही प्रतिज्ञा केलेली आहे. आज पुन्हा ह्या माझ्या कर्मभूमीची प्रतिज्ञा करतोय आणि पंढरपूर तालुक्याला तालुक्यातील माझ्या बहुजन बांधवांना मी नम्र आवाहन करतोय, या परिवर्तनाच्या चळवळीमध्ये आपण सामील होऊया. पंढरपूर पंढरपूर हे परिवर्तनाचं बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराचं प्रभावी आणि प्रमुख केंद्र महाराष्ट्रात करू. याच्यासाठी संपर्क करा, मी तुमच्यापर्यंत येत आहे, तुम्ही मला प्रतिसाद द्या, मी तुमच्या संपर्क शोधत आहे, तुम्ही माझ्याशी संपर्क करा आणि बहुजन बहुजन भावामध्ये बंधुभाव निर्माण करूया. एवढंच या निमित्तानं बोलतो. जय भीम, नमो बुद्धाय.